राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज सकाळी दहा वाजता कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाचा कारभार सोपवण्यात येईल अशी शक्यता आहे. राज्यपाल के शंकर नारायण यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राजभवनामधल्या दरबार हॉलमध्ये हा सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. मात्र शिवसेनेचे आमदार या सोहळ्याला गैरहजर राहिले. यामधूनच त्यांची नाराजी दिसून आली. दरम्यान या फेरबदलानं काहीही फरक पडणार नाही अशी टीका विरोधकांनी केली आहे. पण या शपथविधी सोहळ्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्याशी बातचीत केली आहे आमचे सिनियर करस्पॉन्डंट प्रफुल्ल साळुंकेंनी.
आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. जितेंद्रजी, एक करारी डोळे, विशेष म्हणजे विरोधकांच्या डोळ्यात देखील धडकी भरतील असे करारे डोळे, आज डोळ्यात पाणी आहे, काय भावना आहेत?
नाही, निश्चित माणसाचं एक स्वप्न असतं, पण माझ्या आयुष्यातले प्रत्येक स्वप्न साहेबांनी पूर्ण केलं आहे. त्या भावना माणसाच्या मनात असणं, शेवटी माणसाच्या मनात एक वेगळा माणूस लपलेला असतो.
विधानसभेचं सर्वात मोठं एक जे आव्हान आहे, कारण मुंबई ठाण्यामध्ये साठ मतदारसंघ आहे, ही जबाबदारी जितेंद्र आव्हाडांवर पडली आहे. काय पुढे तयारी करणार?
असं आहे की तयारीला लागा असं सांगण्याची राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना गरज नाही. ज्या पक्षाचे नेते म्हणजे स्वतः साहेब असोत किंवा अजितदादा असोत, जे अठरा अठरा तास काम करतायत, वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षी देखील जाहीर भाषणात सांगतात मी तुमच्यामध्ये उभा आहे आणि मी अठरा तास काम करणार आहे, संघर्षाला तयार राहा.
घरची एक मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे, आज काय भावना आहे की एक मंत्रिपद मिळालं?
अर्थातच चांगलं वाटतंय, एवढ्या वर्षाच्या स्ट्रगलला शेवटी चीज झालं शेवटी, म्हणजे ह्या सगळ्याचं. आणि प्रत्येक करिअरमध्ये एक सर्वोच्च बिंदू असतो, कुठच्याही कार्यकर्त्याला तिथे पोहोचायचं असतं. तसंच राजकारणामध्ये असलेल्या माणसाला नेहमी मंत्रीपद हवं असतं आणि ते मिळालं.
याच्यात आईचा वाटा देखील खूप मोठा आहे, कारण प्रचंड कष्ट त्या माऊलीने केले आहेत. काय भावना आहे?
हे सगळं बघायला ती असती तर शंभर टक्के मजा आली असती. ती हसायला हवी होती. आमचं लहानपण, तिचे कष्ट, एकुलता एक असल्यामुळे एक थोडंसं कवच कायम तिचं, कधी घराच्या बाहेर पडू न देणं, पिकनिकला न पाठवणं, म्हणजे जेवढं संरक्षणाचं कवच उभं करता येईल तेवढं तिने केलं.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह प्रफुल्ल साळुंखे, आयबीएन लोकमत, मुंबई.
जितेंद्र आव्हाड शपथविधीनंतर अत्यंत भावूक झाले, पण सरकारनं जे हे काही फेरबदल केलेले आहेत मंत्रिमंडळामध्ये त्यानं काहीही फरक पडणार नाही अशी प्रतिक्रिया भाजप आणि शिवसेनेनं दिली.
मुळातच हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे. शपथविधी करायचा की नाही सार्वत्रिकरित्या त्यांचा अंतर्गत भाग आहे, पण चेहरे बदलून स्वतःची कारकीर्द लपवण्याचा प्रयत्न हा एक फसवा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्र करतायत. चेहरे बदलले तरी लोकांनी यांच्या भ्रष्टाचाराची चेहरेपट्टी पूर्ण ओळखलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातलं सरकार आणि त्याच्याबद्दलची सर्व माहिती महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे.
भाजपची प्रतिक्रिया आपण.